हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tharla tar mag या मालिकेच्या आजच्या म्हणजेच गुरुवार एकतीस जुलैच्या एपिसोडमध्ये शेवटी तो क्षण आलाच, ज्या क्षणाची मागील अडीच वर्षांपासून आपण वाट पाहत होतो. vilas murder case चा निकाल लागलाय. साक्षी आणि प्रियाला शिक्षा झालीये, मधुभाऊ निर्दोष सुटलीये आणि कोर्टातून बाहेर आल्यानंतर शिक्षा होण्याआधीच, तुरुंगवास भोगण्याआधीच प्रियाच्या एक नाही, दोन नाही, तीन नाही तर सलग चार चार थोबाडीत बसलाय. मग आजच्या एपिसोडमध्ये नेमकं घडलंय तरी काय, साक्षी आणि प्रियाला किती शिक्षा झालीये हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोर्टात अर्जुनने सिद्ध केलेलं असतं की मधुभाऊ निर्दोष आहेत आणि साक्षीने खून केलाय. प्रियाने पुराव्यांची अदलाबदल केलीये, साक्षीला खून लपवण्यासाठी मदत केलीये आणि जज साहेब आपला निकाल देऊ लागतात. संपूर्ण कोर्टात शांतता असते, एकदम पिन ड्रॉप सायलन्स. सगळे जज साहेब काय बोलताय याकडे लक्ष ठेवून असतात. अर्जुन, दामिनी, सायली, साक्षी, प्रिया, मधुभाऊ आणि संपूर्ण कोर्टात फक्त जज साहेबांचाच आवाज ऐकण्यासाठी आतुर लोक असतात. आणि जज साहेब आपला फैसला सुनावू लागतात आणि ते फैसला सुनावण्याआधी म्हणतात की मागील अडीच वर्षांपासून ही कोर्ट केस सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या कोर्ट केसच्या निकालाकडे आहे की निकाल नेमका काय लागतोय, विलासचा खून कुणी केला हे आज या कोर्टात सिद्ध झालंय आणि मी त्याबद्दलच सांगतोय. मधुभाऊ हे निर्दोष आहेत हे ऐकून सर्वांना आनंद होतो. अर्जुन चांगलाच टेन्शनमध्ये आलेला असतो की आता काय निकाल लागणार. महिपतच्या चेहऱ्याचा सुद्धा रंग उडालेला असतो. साक्षी ही कोमात गेलेली असते, पूर्णपणे हरवलेली असते. तर प्रियाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, तिच्या डोळ्यात पाणी असतं, ती रडत असते. आपल्याला काय शिक्षा होणार हे ऐकण्यासाठी ती खूप घाबरलेली असते. रविराजला माहीत असतं की प्रियाला चांगली शिक्षा मिळणार आहे, आपल्या मुलीने खूप मोठा गुन्हा केलाय, त्यामुळे तो सुद्धा खूप दुःखी झालेला असतो. महिपत हा साक्षीकडे पुन्हा पुन्हा पाहत असतो, आपल्या मुलीचं काय होईल याची भीती त्याला वाटत असते. तर सायली सुद्धा खूप टेन्शनमध्ये असते, मधुभाऊ निर्दोष सुटतील की नाही याची भीती तिलाही वाटत असते. दामिनी ही अर्जुनकडे रागारागाने पाहते. आज अर्जुनने आपल्याला कोर्टात हरवलंय, आपल्या आयुष्यातील पहिली केस आपण हरलोय हे तिलाही समजलेलं असतं. अर्जुनला आठवतं की पहिल्या दिवशी जेव्हा सायली ही आपल्या ऑफिसमध्ये आली होती आणि हात जोडून म्हणाली होती की अर्जुन सर, माझी केस घ्या, माझ्या वडिलांनी खून नाही केलाय, तुम्ही त्यांना निर्दोष सोडवा. आणि आज त्याच केसचा निकाल लागतोय, आपण मधुभाऊ निर्दोष आहेत हे कोर्टात सिद्ध केलंय. पण जज साहेब काय फैसला सुनावणार याचीच त्यालाही भीती वाटत असते, तोही टेन्शनमध्ये असतो. महिपतला सुद्धा आठवतं की जेव्हा साक्षी ही दोन महिन्यांसाठी जेलमध्ये गेली होती आणि जेलमधून सुटून बाहेर आली तेव्हा ती किती घाबरलेली होती. जेलमधील बायका मला मारून टाकतील, तिच्यावर परिणाम झाला होता. आणि त्याच साक्षीला आज जर जन्मठेपेची शिक्षा झाली, ती पुन्हा तुरुंगात गेली तर तिचं काय होईल याची भीती त्याला वाटत असते. आणि जज साहेब त्यांचा फैसला वाचू लागतात, संपूर्ण कोर्टासमोर या vilas murder case चा निकाल ते सुनावू लागतात.
ते म्हणतात की कोर्टात हे सिद्ध झालंय की मधुकर पाटील हे निर्दोष आहेत, त्यांनी विलासचा खून नाही केलाय. हे ऐकून संपूर्ण कोर्टात आनंद साजरा केला जातो. मधुभाऊ खुश होतात, अर्जुन सुटकेचा निश्वास सोडतो, सायली खूप खुश होते, आनंदाने उड्याच मारू लागते, तर कुसुमताईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. प्रताप, कल्पना, अन्नपूर्णा आजी यांनाही आनंद होतो. तर महिपत, साक्षी आणि प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. कोर्टात एकीकडे आनंद सुरू असतो तर एकीकडे दुःख मनवलं जातं. जज साहेब मधुभाऊंची या कोर्ट केसमधून, या खुनाच्या आरोपातून निर्दोष सुटका करण्याची घोषणा करतात. त्यामुळे अर्जुनच्या चेहऱ्यावर हसू येतं, तो खूप खुश होतो. तर कुसुम आणि सायली एकमेकांना मिठी मारतात, आनंद साजरा करतात. अर्जुन सायलीकडे पाहतो, सायलीही त्याच्याकडे प्रेमाने हसून पाहते. दामिनीला समजतं की आपण आपल्या आयुष्यातील पहिली कोर्ट केस हरलोय. महिपतला सुद्धा जबर धक्का बसतो. कोर्टात काही लोक खूप खुश असतात, अर्जुनचं संपूर्ण कुटुंब आनंद साजरा करत असतं. तर रविराजला समजतं की आपल्या मुलीला आता शिक्षा होणार. सगळे पत्रकार हे कोर्ट निकाल आपल्या कॅमेऱ्यात कैद करत असतात, लिहून घेत असतात उद्याच्या पेपरमध्ये छापण्यासाठी. आणि त्यानंतर जज साहेब हे पुढील फैसला सुनावतात आणि म्हणतात की मधुभाऊ निर्दोष आहेत, परंतु हा खून साक्षीने केलाय हे सुद्धा आज कोर्टात सिद्ध झालंय, म्हणून हे कोर्ट साक्षीला विलासच्या खुनाबद्दल जन्मठेपेची शिक्षा सुनावत आहे. हे ऐकून महिपत, साक्षी, नागराज यांच्या पायाखालची जमीनच सरकते. दामिनी तर डोळेच बंद करून घेते, कारण तिची आशील हरलेली असते, साक्षीला शिक्षा झालेली असते, ती पहिली कोर्ट केस हरलेली असते. मधुभाऊंच्या डोळ्यात पाणी येतं, सायलीच्या डोळ्यात आनंदाश्रू वाहू लागतात. मधुभाऊ हे निर्दोष सुटलेले असतात, तर खऱ्या दोषीला साक्षीला शिक्षा झालेली असते. महिपत हा साक्षीकडेच पाहत असतो, पण साक्षी ही पूर्णपणे कोमात गेलेली असते. काय रिॲक्शन द्यावी हेही तिला समजत नाही. तर प्रिया ही स्वतःच्या शिक्षेची वाट पाहत असते की साक्षीला तर जन्मठेप झालीये, आता माझं काय होणार, जज साहेब मला काय शिक्षा सुनावणार. आणि जज साहेब हे प्रियाबद्दल शिक्षा सुनावू लागतात की प्रिया मधुकर हिने सुद्धा साक्षीने केलेला खून लपवण्यासाठी तिची मदत केली, मधुभाऊंविरोधात खोटी तक्रार दाखल केली, खोटी साक्ष दिली आणि या कोर्ट केसमध्ये मागील दोन वर्षांपासून ती खूप खोटं बोललीये आणि यासाठी कोर्ट तिला दोषी मानत आहे आणि सात वर्ष सक्त मजुरीची शिक्षा तिला सुनावते. हे ऐकून प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते, तिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळतो. रविराजला सुद्धा खूप दुःख होतं. अन्नपूर्णा आजी, नागराज, कल्पना, प्रताप यांचा सुद्धा विश्वासच पटत नाही की हे काय घडलंय. मधुभाऊंनाही वाईट वाटतं, तर कुसुम आणि सायली मात्र खूप खुश होतात. सुमन ही तेथेच ढसाढसा रडू लागते. नागराज तिला सावरतो, प्रिया सुद्धा रडू लागते. आता काही होऊ शकत नाही हे रविराजच्या समजण्यात आलेलं असतं, पण त्याचाही नाईलाज होतो. अन्नपूर्णा आजीला वाईट वाटतं की तन्वीला शिक्षा झालीये. मधुभाऊ हे कटघऱ्यातून बाहेर येतात.
जजसाहेब आजचा कारवाई संपली, सुनावणी संपली अशी घोषणा करतात आणि तेथून निघून जातात. कोर्टामध्ये एकीकडे आनंद तर एकीकडे दुःख असतं. साक्षी ही खूप दुःखी असते, रविराज दुःखी असतो, महिपत दुःखी असतो, तर अर्जुन, सायली, मधुभाऊ, कुसुम हे सगळे खूप खुश असतात. सायली ही मधुभाऊंना जाऊन बिलगते, त्यांना मिठी मारते, तर महिपत हा खूप दुःखी होतो आणि म्हणतो, जजसाहेब माझ्या पोरीने काही नाही केलंय, तिला सोडा, ती निर्दोष आहे. परंतु जजसाहेब निघून गेलेले असतात, वेळही निघून गेलेली असते. अर्जुन सायली आणि मधुभाऊंजवळ येतो. सगळेजण अर्जुनचे आभार मानतात की अर्जुनमुळेच हे शक्य झालंय. थोड्या वेळानंतर सगळेजण कोर्टाबाहेर येतात. अर्जुनचं कुटुंब कोर्टाबाहेर येतं. त्यांना पाहून पत्रकार लगेचच त्यांना प्रश्न विचारू लागतात की तुमच्या नातसुनेला, अन्नपूर्णा मॅडम, तुमच्या नातसुनेला जन्मठेपेची शिक्षा झाली आहे, अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मुलीला तुम्ही नातसून कशी बनवलं? दोन वर्ष तुम्ही तिला पाठीशी घालत होता का? आजी चिडून म्हणते, आम्ही का तिला पाठीशी घालू? तर प्रताप म्हणतो, आम्ही तिला शिक्षा दिलीये आणि कोर्टाने जी शिक्षा सुनावलीये आम्ही त्याचा आदर करतो, यापेक्षा जास्त आम्हाला काहीही बोलायचं नाहीये. तेवढ्यात अर्जुन आणि सायली तेथे येतात. अर्जुन पुढे येऊन म्हणतो, मला कोणतेही पर्सनल प्रश्न विचारायचे नाही आणि माझ्या कुटुंबालाही. पत्रकार तेथून निघून जातात. अन्नपूर्णा आजीला खूप दुःख झालेलं असतं. प्रताप आजी कल्पना यांना बाजूला घेऊन जातो. तेवढ्यात रविराज बाहेर येतो. पत्रकार हे रविराजकडे धावतात आणि रविराजला विचारतात, रविराज सर, तुम्ही एवढे मोठे वकील आहात पण स्वतःच्या मुलीला नाही वाचू शकले. तुमची मुलगी ही गुन्हेगारी प्रवृत्तीची आहे, तिने खोटी साक्ष दिली, खुनाचे पुरावे मिटवले, तरीसुद्धा तुम्ही तिचं वकीलपत्र घेतलं. तुम्ही तर असं कोणाचंही वकीलपत्र घेत नाही ना, एवढी मोठी चूक तुम्ही कशी केली? रविराजला काय बोलावं हे समजतच नाही आणि तो एकाही प्रश्नाचं उत्तर न देता तेथून निघून जातो. तर दुसरीकडे अश्विन हे सगळं मोबाईलवर पाहत असतो. केसचा निकाल काय लागला तो मोबाईलवर पाहतो आणि त्याच्याही पायाखालची जमीनच सरकते. आपल्या तन्वीला सात वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा झाली यावर त्याचा विश्वासच बसत नाही. तन्वीला माझी गरज असेल, मला तिला भेटायला जायला हवं असा विचार तो करतो. परंतु प्रतिमा आत्या घरी एकटी आहे, तिला सोडून मी कसं जाऊ हा प्रश्न त्याला पडतो. तो खूप अस्वस्थ होतो, पण काय करावं हे त्याला समजत नाही. दामिनी ही कोर्टाबाहेर येते. सगळे पत्रकार मंडळी तेथे जमतात आणि दामिनीला प्रश्न विचारतात, दामिनी मॅडम, तुम्ही पहिली कोर्ट केस हरलात, तुम्हाला याबद्दल काय बोलायचंय? अर्जुन सुभेदार यांनी तुम्हाला हरवलंय, तुमची प्रतिक्रिया काय आहे? त्याच वेळेस अर्जुन आणि सायली तेथे येतात. अर्जुन हा दामिनीला म्हणतो, दामिनी मॅडम, आज तुम्ही पहिली कोर्ट केस हरलात, परंतु तुम्हाला एक सांगू का मी का जिंकलो? मी जिंकलो फक्त तुमच्यामुळे. तुम्ही जर तीस दिवसांची डेडलाईन दिली नसती, तीस दिवसातच या केसचा निकाल लागला पाहिजे अशी परवानगी घेतली नसती, तर कदाचित ही कोर्ट केस अशीच लांबली असती. कारण तुम्ही तीस दिवसांची डेडलाईन मागितली आणि इन्स्पेक्टर सरंजामे हा कॉन्फिडन्समध्ये आला. ओव्हर कॉन्फिडन्समध्ये त्याने माझ्यासमोर सगळं मान्य केलं आणि मला कोर्टात सगळं सिद्ध करता आलं. त्यासाठी तुम्हाला thank you. तुम्हाला एक सोपा सल्ला देतो, तुम्ही खूप चांगले वकील आहात, परंतु यानंतर कधीही साक्षी आणि महिपत सारख्या गुन्हेगारांचं वकीलपत्र घेऊ नका. एखाद्या गरिबाचं वकीलपत्र घ्या, तुम्हाला चांगल्या शुभेच्छा मिळतील, तुम्हाला असं पाप लागणार नाही. दामिनी हे सगळं गपचूप ऐकून घेत असते, एक शब्दही बोलत नाही. तर सायली तिला म्हणते, दामिनी मॅडम हे खरं बोलताय, यानंतर अशा गुन्हेगारांनाही तर चांगल्या लोकांना साथ द्या. दामिनी चिडून म्हणते, अर्जुन बोलतोय ठीक आहे, तुला काय हक्क आहे मला बोलण्याचा? सायली म्हणते, एक सामान्य माणूस म्हणून मी तुम्हाला बोलते, कारण पैशाच्या लालसेपायी तुम्ही गुन्हेगारांना सोडवता, त्यांना मदत करता, ते चुकीचं आहे. दामिनी सगळं गुपचूप ऐकून घेते. अर्जुन तिला समजावून सांगतो, तुम्हाला ऑल the best आणि यानंतर अशा गुन्हेगारांच्या केसेस घेऊ नका. दामिनी रागारागाने तेथून निघून जाते. अर्जुन आणि सायली खूप खुश असतात. तेवढ्यात पोलीस प्रियाला आणि साक्षीला तेथे घेऊन येतात. साक्षी ही बाजूला जाऊन उभी राहते, तर प्रिया ही आपल्या कुटुंबाकडे पाहू लागते. सगळेजण तिच्याकडे खूप दुःखी होऊन पाहत असतात. अर्जुन आणि सायली बाहेर येतात. रविराज, मधुकर भाऊ हे सगळे तन्वीकडे म्हणजेच प्रियाकडे पाहत असतात. अन्नपूर्णा आजीला आठवतं, या तन्वीला आपण किती जीव लावला आणि ही किती मोठी खोटारडी निघाली. तेव्हा तन्वी ही पूर्णा आजीजवळ येते आणि म्हणते, पूर्णाजी मी काहीही केलेलं नाहीये, मी निर्दोष आहे, माझ्या या प्रकरणाशी काहीही संबंध नाहीये. पण पूर्णाजी काहीही ऐकून न घेता तन्वीच्या ठणठणीत थोबाडीत मारते. त्यामुळे सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. रविराज खूप दुःखी होतो. पूर्णाजी म्हणते, माझ्याशी एक शब्दही बोलायचा नाही, गुन्हेगार आहेस तू, गुन्हेगार. तर इकडे महिपत हा रागारागाने दामिनीच्या चेंबरमध्ये येतो. दामिनी ही डोक्याला हात लावून बसलेली असते. महिपत म्हणतो, ओ दामिनी मॅडम, काय शहामृगासारख्या मान खाली घालून बसल्यात? सात दिवसाच्या आत वरच्या कोर्टात अपील करायचं आणि माझ्या पोरीला तुम्ही बाहेर काढायचं, तिला या आरोपातून सोडवायचं. दामिनी चिडून म्हणते, नाही सोडवणार, गप्प बसायचं आणि येथून निघायचं. तुझ्यामुळे आणि तुझ्या गुन्हेगार पोरीमुळे मी माझ्या आयुष्यातील पहिली केस हरले. तू मला करोडो रुपये दिले तरी हा डाग कधीही पुसला जाणार नाही. आत्ताच्या आत्ता येथून निघायचं. परंतु महिपत खूप चिडतो आणि चक्क दामिनीच्या गळ्याला सुरा लावतो आणि म्हणतो, देशमुख मॅडम, तोंड बंद ठेवायचं, नाहीतर तुमचा आवाज मी कायमचा बंद करेल, पुन्हा कधीही तुम्हाला बोलता येणार नाही. त्यामुळे दामिनी ही चांगलीच घाबरते. तर दुसरीकडे प्रिया ही पूर्ण आजीकडून कल्पनाजवळ जाते आणि कल्प कल्पनाला सांगण्याचा प्रयत्न करते, माझी काहीही चूक नाहीये, मला उगाचच या प्रकरणात गोवलंय. तर कल्पना सुद्धा तिच्या सनसनीत थोबाडीत मारते. सगळेजण हे पाहत असतात. रविराजला खूप वाईट वाटतं. अर्जुनला आठवतं की प्रिया आधी किती खोटं बोलायची. कल्पना म्हणते, सून म्हणून घेण्याच्या लायकीची नाहीये तू, तुला किती सपोर्ट केला, तुझ्या बाजूने आम्ही बोललो, पण तू तू एक नंबरची नागिन निघालीस आणि आम्हालाच डसलं. प्रिया खूप दुःखी होते. सगळे आपल्यावर चिडले, कुणीच आपलं ऐकून घेत नाहीये म्हणून तिला वाईट वाटतं. प्रियाला घेऊन पोलीस तेथून जाऊ लागतात.
तर सायली ही साक्षीजवळ येते आणि म्हणते, तुझ्याशी माझा कधीही संबंध नव्हता, फक्त मला या गोष्टीचा आनंद झालाय की जो गुन्हा तू केलाय ना त्याची शिक्षा माझ्या वडिलांना नाही मिळाली, त्याची शिक्षा तुलाच मिळाली. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सायली ही सुद्धा प्रियाच्या सनसनीत थोबाडीत मारणार आणि म्हणणार की आता सात वर्ष सक्त मजुरीची शिक्षा भोग आणि मग बाहेर ये, कदाचित तेव्हा तू सुधारशील. परंतु घरी सगळे खूप दुःखी असतील, कुणीही जेवण करत नसेल, तेव्हा सायली ही स्वतःच्या हाताने पूर्णा आजीला भरवणार आणि त्यांचं दुःख कमी करणार. एकूणच या मालिकेत एक खूप मोठा ट्विस्ट येऊन गेला आहे. प्रियाला सुद्धा सात वर्षांची शिक्षा झाली आहे, म्हणजेच आता अर्जुन आणि सायलीच्या आयुष्यात कोणते दुश्मन, कोणते शत्रू राहिले नाहीयेत. मग आता तरी त्यांच्या सुखी संसाराला सुरुवात होणार का, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, tharla tar mag या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.